नमस्कार मित्रांनो, एक मराठा करोडो मराठी. आता मराठा मोर्चा गावापासून सुरुवात झालेली आहे. मोर्चाला पुण्यापर्यंत धडकला आहे, तसाच तो मुंबईला सुद्धा धडकेल काही दिवसानंतर. मित्रांनो, कुणीही असा विचार करू नये मराठा समाज एकत्र येणार नाही. अखंड मराठा समाज आज पेटून उठला आहे. अखंड मराठा समाजाचे डोळे उघडले आहेत. मराठा समाजाला कळून चुकलं आहे की मराठा आरक्षण मिळणार नाही. मराठा आरक्षण जर मिळवायचं असेल तर सर्वांनी ह्या मोर्चामध्ये सामील होणं फार अत्यंत काळाची गरज आहे. मित्रांनो, एकीचं बळ काय असतं हे सरकारला दाखवण्याची वेळ आहे. मित्रांनो, सर्वजण एक या. मुंबईमधले सुद्धा जे कम कमवायला लोक आलेले आहेत गाव गावोगावातून, त्यांनीसुद्धा मराठा मोर्चामध्ये सामील व्हा. ह्या सरकारचे डोळे उघडावा आणि एकदाच मिळून जाऊ द्या मराठा समाजाला मराठा आरक्षण, मिळू द्या न्याय आणि घडू द्या इतिहास. जय हिंद, जय महाराष्ट्र.